नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशी मऊ लुसलुशीत पाटवडी किंवा थापीवडी कशी बनवायची ते पाहतोय. पाटवडी बनवत असताना बऱ्याच जणांना अशी अडचण येते की त्यामध्ये गाठी तयार होतात. ह्या बेसनामध्ये गाठी तयार होऊ नयेत म्हणून बेसन आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ते किती प्रमाणात वापरायचं ही संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप एवढं बेसन घेतलेलं आहे. आता बेसन आपण बाजूला ठेवून देऊया आणि एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. खलबत्त्यामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण जे आहे ते आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. आता हे जे वाटण आहे ते तुम्ही खलबत्त्यामध्ये न वाटता मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये वाटलेल्या ह्या वाटणामुळे पाटवडीला चव अतिशय छान येते. आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये एक चमचा भरून तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की ह्यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे, जो ठेचा आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवून स्लो फ्लेमवरती आपल्याला ह्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचे. साधारण एक मिनिटभर इथे परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, छान परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. एक कप बेसन घेतलं होतं त्यासाठी इथे मी बरोबर दीड वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. ही जी वाटी आहे आणि कप ह्या दोन्हीचं प्रमाण जे आहे ते अगदी समान असल्यामुळे दीड वाटी एवढं पाणी टाकून घेतलं. आता ह्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण ज्या ताटामध्ये थापीवडी बनवणार आहे त्या ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि इकडे पाहू शकता तुम्ही पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. छान खळखळून उकळी आल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसन टाकत असताना हे लक्षात ठेवायचे, अगदी थोडं थोडं बेसन टाकायचे आणि अशा पद्धतीने विस्करने आपल्याला हे छान मिक्स करत राहायचं आहे. ज्यावेळी आपण बेसन पीठ मिक्स करतो त्यावेळेस गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरती आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही थोडं थोडं आपण ह्यामध्ये बेसन टाकून एका हाताने बेसन टाकलं आणि दुसऱ्या हाताने मात्र छान मिक्स करत राहिलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स केल्यामुळे ह्यामध्ये एकही गाठ तयार होत नाही आणि एकसारखं आपलं बेसन छान मिक्स होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही अशी कन्सिस्टन्सी आपली आली पाहिजे तरच आपली जी पाटवडी आहे ती एकसारखी प्लेन अशी तयार होते. तर हे छान मिक्स केल्यानंतर इथे मी चमच्याने पुन्हा एकत्र हे जे बेसन आहे ते करून घेतलं. आता वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करून घ्यायची. स्लो फ्लेमवरती पाच ते सहा मिनिटासाठी दणदणीत एक वाफ काढून घ्यायची. साधारण पाच ते सहा मिनिट झाले, वरचं झाकण उघडून पाहिलं तर मस्त अशी दणदणीत वाफ तयार झाली. म्हणजेच आपलं बेसन जे आहे ते छान शिजलं गेले. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे बेसन एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचं जर बेसन तयार झालं तरच आपली पाटवडी छान बनते. आता हे जे गरम गरम मिश्रण आहे, बेसन आहे, ते आपल्याला तेलाने ग्रीस केलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे. तर बेसन मात्र आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही. जर बेसन आपलं थंड झालं तर मात्र बेसनाची ही जी वडी आपण बनवणार आहे ती व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे गरम असतानाच आपल्याला हे थापून घ्यायचे. अगोदर इथे मी चमच्याने छान असं पसरून घेतलं. तर चमच्याने पसरत असताना चमच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नंतर पसरायचे. पुन्हा आपल्याला हाताला थोडंसं पाणी लावून व्यवस्थित असं हे प्लेन करून घ्यायचं. आता हे छान पसरून घेतल्यानंतर व्यवस्थित प्लेन केल्यानंतर ह्याच्यावरती किसलेलं ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे. त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि वरून चमच्याने आपल्याला थोडंसं हे प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, हे खोबरं आणि कोथिंबीर जी आहे ती ह्या पाटवडीला छान अशी चिकटली जाते आणि दिसायला सुद्धा छान अशी आकर्षक आपली पाटवडी दिसते. आता आपण ही पाटवडी साधारण पाच ते सात मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवूया आणि थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ही पाटवडी कट करून घ्यायची आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये किंवा चौकोनी डायमंड शेपमध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. तर तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी मऊ लुसलुशीत ही पाटवडी तयार झाली. एक पाटवडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. तर इथे आपण ही पाटवडी हातामध्ये घेऊन पाहिल्यानंतर खालच्या साईडने पाहू शकता तुम्ही, दोन्ही साईडने एकदम प्लेन अशी ही पाटवडी तयार झाली. पाटवडी तयार करत असताना आपली फोडणी छान खमंग बसली तरच पाटवडीला छान चव येते. तर मंडळी, ह्या पद्धतीने पाटवडी घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.